नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी. पण ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे आता ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी. या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी. पण ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी. चला सविस्तर बघून घेऊयात. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारात जो सोयाबीनचा भाव आहे तो आपल्याला मागच्या तीन चार दिवसात सुधारताना दिसला, कारण मोदी सरकारनं इमिजिएट इफेक्टनं वीस टक्के खाद्यतेल आयात शुल्क वाढवलं. आता याचा परिणाम झाला म्हणून आपल्याला जवळपास तीनशे ते पाचशेची तेजी बाजारभावात दिसली. बाजारभाव जो चार हजार ते चार हजार चारशेच्या दरम्यान होता त्या सुधारणा चार हजार तीनशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान बाजारभाव पातळी या ठिकाणी पोहोचली. आता ही तेजी कायम राहणार आहे. ही तेजी का कायम राहणार समजावून सांगतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, एक तारखेनंतर जेव्हा आपली सोयाबीनची कापणी सुरू होईल तर यावर्षी काय की परतीचा पाऊस आहे. हा पाऊस ला निनामुळे धोधो कोसळणार आहे. अक्षरशः आपण या पावसाला कंटाळणार आहे.
आणि अशा परिस्थितीमध्ये आता किती टक्के नुकसान होतंय ही वेगळी गोष्ट, पण असं आकलन आहे की दहा पंधरा टक्के माल हा डॅमेज होऊ शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी क्वालिटी इश्यू हा येणार, त्यामुळे एक ऑक्टोबरपासून आणखीन सोयाबीनच्या भावात सुधारणा दिसणार. आणि त्याचबरोबर आपल्या राज्यामध्ये मोदी सरकार जी सोयाबीनची महाखरेदी ती पंधरा ऑक्टोबरच्या आसपास सुरू करणार आहे. या असणाऱ्या गोष्टींचा इम्पॅक्ट व अमेरिकेतील असणाऱ्या सोयाबीनची विक्री झाल्यानंतर वाढणारा बाजारभाव यामुळे सुद्धा बाजारभाव सुधारणा होणार आणि ऑक्टोबर महिन्यात जो सोयाबीनचा भाव आहे त्यात सुधारणा दिसणार आणि बाजारभाव पातळी जी आपल्याला दिसणार तर ती मित्रांनो इथून पाचशे रुपयाची तेजी ऑक्टोबर महिन्यात इथं दिसत आहे. आणि या तेजीमध्ये बाजारभाव सुरुवातीला पाच हजार दोनशे ते पाच हजार तीनशे दरम्यान आणि अनुकूल परिस्थिती आली तर दिवाळीपर्यंत बाजारभाव हे साडेपाच हजार पार गेले तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. तर मित्रांनो मग भविष्यात सोयाबीनचा भाव देशांतर्गत बाजारात काय राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.